श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता मल्हारी षडरात्र सुरू आहे आणि त्याचं आपण जास्तीत जास्त खंडोबाची सेवा करतो. खंडोबा म्हणजे आपल्या सर्वांचे कुलदैवत, जगात पूर्ण जगाचे कुलदैवत खंडोबा महाराज आहे. त्यामुळे आपल्याला कुलदेवाची सेवा ही ह्या षडरात्रीमध्ये करावी लागते, कारण की आपण जेव्हा आपल्या कुलदेवाची सेवा करतो तेव्हा आपल्याला खूप कुलदेवाचा कृपा आशीर्वाद मिळतो आणि कुलदेवाचा कृपा आशीर्वाद हा सर्वात मोठा आशीर्वाद असतो. कारण की जसं आपल्या वडिलांचा आपल्या डोक्यावर हात असल्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला सगळं म्हणजे अगदी सहज होऊन जातात, तसेच आपल्या कुलदेवाचा जर आपल्यावर कृपा आशीर्वाद असला तर आपले सगळे संकट असे सहज निघून जातात. आपल्याला त्या संकटाचा स्पर्श होत नाही किंवा ते संकट आले तरी आपल्याला त्याचं काही जास्त त्रास होत नाही. म्हणून आपले कुलदेव संक आपले जे मोठे मोठे संकट आहे ते आपले कुलदैवतच आपले त्याचं रक्षण करत असतात आणि त्याच्यापासून आपले सुटका पण करत असतात, त्याच्यापासून आपल्याला वाचवत पण असतात. म्हणून आपल्याला ह्या षडरात्रामध्ये जास्तीत जास्त खंडोबाचे जेच का आपले मल्हारी सप्तशती पाठ आहे हे आपल्याला जास्तीत जास्त करायचे आहे. आणि आपण सर्वांनी सुरुवात केली असेल, आजपासूनच सुरू झालं, सर्वांनी सुरुवात केलीच असणार आहे. पण आता आपल्याला सर्वांना माहिती सहा दिवस असतात ते सहा दिवसात आपल्याला जर रोजचे दोन दोन करता आले तर अधिक उत्तम होईल. सात दिवस सहा दिवसात आपण चौदा पाठ केले किंवा सात पाठ केले, असे जर आपण सातच्या पटीने केले तर आपल्याला खूप चांगले आपल्या त्याच्यात रिझल्ट येऊ शकतात. कारण की आपल्याला जेवढे जास्त करायचा येईल तेवढे आपल्याला ह्या सहा दिवसात सेवा करायची आहे. आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय सांग बघणार आहे बघा की आपण आजच्या व्हिडिओमध्ये खंडोबाचाच म्हणजेच आपल्या कुलदेवाचा मान सन्मान कसा करायचा, काय काय त्याला द्यायचं हे बघणार आहे. तर आता तशी मी एक व्हिडिओ टाकली होती जेव्हा मला जायचं होतं ना याला जेजुरीला जायचं होतं तेव्हा मी काय काय घेऊन गेले, तर तेव्हा मी सगळ्या वस्तूंचं हे टाकलं होतं. पण आता फक्त मी तोंडी सांगते, पण आपण लक्ष देऊन ऐका आणि आपले ह्या सहा दिवसामध्ये म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत आपण आपल्या कुलदेवाचा मान सन्मान करा. जिथे आपल्या जर म्हणजे मूळ स्थानी नाही गेलं तरी चालेल, कारण की अशा वेळेला खूप गर्दी असते मूळ स्थानी आणि आपलं दर्शन व्यवस्थित होत नाही. मग आपण किती गर्दीत गेलो ना की आपल्याला नुसतं लोटतात, म्हणजे आपलं असं मनासारखं नाही तर आपल्याला मूर्तीसुद्धा न असे डोळ्यांनी व्यवस्थित बघता येत नाही. म्हणून गर्दीच्या वेळेस शक्यतो जायचं नाही. शांत वेळेत जायचं म्हणजे आपल्याला निदान मूर्ती तरी डोळे भरून बघता येते, आपल्याला नमस्कार तरी व्यवस्थित शांततेत करता येतो. तर असं काही असतं. पण आता आपल्याला ह्या षडरात्रामध्ये आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. मग आपण काय करायचं, आपल्या जवळपास मंदिर मंदिर असेल, आपल्या गावात जे काही एखादं मंदिर असेल खंडोबाचं, त्या मंदिरात जाऊन मान सन्मान करा. आणि नंतर मग तुम्ही जेव्हा कधीतरी जाल ना, जेव्हा शांत सगळीकडे असेल तेव्हाच जा, म्हणजे तुमचं शांततेत दर्शन होईल, तेव्हा तुम्ही तिथे करा. पण आता ह्या षडरात्रामध्ये आपण जमलं तर नक्की आपल्या कुलदेवाचा मान सन्मान करा. आता मान सन्मान करताना काय काय वस्तू घ्यायच्या आहे ते आजचं आता आजच्या व्हिडिओत मी सांगते. आता बघा, मान सन्मान करताना एक ताटा ताट घ्यायचं, ताटामध्ये खंडोबासाठी भंडारा घ्यायचा म्हणजे हळद घ्यायची आहे, खोबऱ्याचे वाटे घ्यायचे, पाच खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या आहे, त्याच्यामध्ये हळद भर भरायची आहे. त्यानंतर विडा आणि दक्षिणा म्हणजेच आपलं पानं, पान आणि दक्षिणा काहीतरी त्याच्यावर सव्वा रुपये अकरा रुपये काहीतरी असं घ्यायचे. त्यानंतर पिवळे वस्त्र, खंडोबाला पिवळं वस्त्र घ्यायचं असतं, त्याला पिवळं वस्त्र प्रिय आहे. त्यानंतर पिवळ्या फुलांचा हार म्हणजे म्हणजेच पिवळा खंडोबाला पिवळा कलर आवडता आहे म्हणून पिवळ्या फुलांचा हार. त्यानंतर दवणा, त्यानंतर बेल घ्यायचं आहे, भंडारा घ्यायचा आहे, बेलाचे एकशे आठ पानं घ्यायचे आहे आणि सव्वाशे ग्राम हळद घ्यायची, म्हणजे सव्वाच्या पटीने असतं म्हणून सव्वाशे ग्राम हळद घ्यायची आहे. आणि मग नैवेद्य काय करायचा, आपण जर आपण पुरणाचा नैवेद्य करू शकला तर अधिक उत्तम आहे, आणि नाही तर मग भरीत वांगे भरीत भाकरीचा वा नैवेद्य करायचा आहे. भरीत भाकरी, कांद्याचा पातीचा कांदा, लसणाची चटणी, पुरणपोळी, वरण भात असा आपण नैवेद्याला स्वयंपाक करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा ते काय करायचं देताना अगोदर म्हणजे एवढ्या वस्तू आपल्याला लागतं मान सन्मान करायला, तर काय करायचं, एका ताटामध्ये कपडे पहिले ड्रेस ठेवायचं, जे काय आपण खंडोबासाठी आणणार आहे, जे काय धोतर असेल, धोतर असेल आपला, तर त्यानंतर ह्या उपरणं असेल, धोतर असेल, उपरणं असेल, जे असेल ते आपण एका ता ताटात ठेवायचं आहे. त्याच्यावर आपल्याला मग त्या पाच खोबऱ्याच्या वाट्या हळदीने भरून ठेवायच्या आहे. प्रत्येक वाटीमध्ये सव्वा किंवा अकरा अकरा रुपये टाकायचे असतात. त्यानंतर एक सुपारी असते. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर एक बेलपान ठेवायचं असतं. प्रत्येक वाटीवर, खोबऱ्याच्या वाटीवर एक एक बेलपान ठेवायचं असतं, असं आपल्याला करायचं असतं. मग नंतर आपल्याला शेजारी सुद्धा आपल्याला आपले जे काही फुलं असतात ना, ते फुलं असेल, अगरबत्ती असेल, धूप असेल, दिवा असेल, त्यानंतर माळ असेल, हळदी कुंकू असेल, अक्षदा असेल, त्यानंतर तुम्हाला सांगते नारळ असेल, नारळ पण न्यायचं आहे आपल्याला, अखंड नारळ न्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते देवी त्या म्हणजे म्हाळसेला ओटी असेल, म्हणजे आपल्याला जे ओटीमध्ये सामान असतं ते, कारण की खंडोबाचं एक एकट्याचा मान सन्मान करण्यापेक्षा दोघांचा जोडीने मान सन्मान करायचा, कारण की खंडोबा हा आपला कुलाचा कुलदैवत आहे म्हणून आपल्याला करायचं असतं. आणि त्यानंतर नैवेद्य आपला असेल, दुसऱ्या ताटामध्ये नैवेद्य असेल, असं सगळं घेऊन जायचं. तिथे घेऊन गेलं की पहिले धूप ओवाळायचं, म्हणजे धूप असेल अगरबत्ती असेल पहिले धूप दीप ओवाळायचं असतं. नंतर धूप दीप ओवाळ, दिवा लावा, धूप दिवा ओवाळा. त्यानंतर तुम्ही सगळा जो काय तो जो जो सामान नेलेला आहे सगळा सामान तुम्ही एका ताटात घेतलेला आहे, नैवेद्य एका ताटात घेतलेला आहे. मग तो सगळा सामान तुम्ही एक ताटात जे घेतलेला आहे तो ताट असा धरा आणि असं आपल्या छातीला लावा आणि आपला जो काय असतो सदानंदाचा येळकोट हा जय जयकार तीनदा करा. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय असं तीनदा म्हणायचं आणि जय जयकार करायचा. नंतर तो जो काय आहे ताट तो त्यांना जिथे ते पुजारी असतात त्यांना सांगा तुम्ही की त्यांच्या चरणाजवळ ठेवा आणि मग तो जे नैवेद्य नेलेला आहे तुम्ही तो नैवेद्य द्यायचा. नैवेद्याला खाली आपल्याला काय करायचं, पाण्याने पाणी घ्यायचंय, पाण्याने आपल्या ह्या तीन बोटाने असा भरीव पाण्याचा चौकोन करायचा आहे. म्हणजे पाण्यात बोटं बुडून ते खाली पाण्याचे भरीव चौकोन करायचं आहे आणि त्याच्यावर ते ताट ठेवायचं आहे नैवेद्याचं. एक बेलपत्र घ्या, बेलपत्राने नैवेद्य द्या. म्हणजे आपण जसं गायत्री मंत्र म्हणतो, आपण तुळशीच्या पानाने नैवेद्य देवांना स्वामींना देतो, पण येथे आपल्याला बेलपत्राने नैवेद्य द्यायचा, तुळशीच्या पानाने नाही द्यायचा नैवेद्य. हे मात्र कटाक्षाने लक्षात ठेवा. मग बेलपत्राने तुम्ही नैवेद्य द्या पूर्ण. तीनदा गायत्री मंत्र म्हणा, ओम भूर्भुवः स्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. परत ओम भूर्भुवः स्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम परत एकदा ओम भूर्भुवः स्वं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मग नंतर ते बेलपत्र पाण्यात उडवा आणि मग नंतर आपण जसं जेवू घालतो तसं ओम प्राणाय स्वा, ओम अपानाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम समानाय स्वा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नमो ओम नमो कुलदैवत श्री खंडेराव महाराजांना महानैवेद्यम समर्पयामी असं म्हणून मग ते बेलपत्र त्यांच्या चरणाजवळ ठेवायचं. नंतर आपली जी म्हाळसा आहे तिला पण बेलपत्राने तोच नैवेद्य तसंच बेलपत्राने हे करायचं. ओम प्राणाय सम अपानाय स्वम व्यानाय स्वम उदानाय स्वम समानाय स्वम ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वम ओम नमो म्हाळसा सहित श्री खंडेराव महाराजाय नमः महानैवेद्यम समर्पयामी असं मग नैवेद्य देताना बोलायचं. त्यानंतर आपल्याला तो नैवेद्य दिल्यानंतर आपण जे काही एकशे आठ बेलपत्र नेलेले आहेत ते बेलपत्र आपल्याला याच्याने आपले याच्यामध्ये एकशे आठ नावं आहे. कशामध्ये नित्यसेवेमध्ये खंडोबाचे एकशे आठ सॉरी खंडोबाचे नाही शंकराचे एकशे आठ नाव आहे बघा, अष्टोत्तर शतनामाने आहे ते म्हणून आपल्याला ते बेलपत्र व्हायचे आहे. त्यानंतर खंडोबाचं आपल्याला हळदरार्चन पण करायचं आहे. म्हणजे जी काही हळद आहे ती हळद आपल्याला खंडोबाच्या अंगावर उडवायची असते, अशी हळ हळद उडवायची असते आपल्याला खंडोबाची अंगावर, त्याला हरिद्रार्चन म्हणतात. तर तसं सुद्धा आपण करू शकतात, ते पण आपले एक आहे. तर त्यानंतर आपल्याला बघा तिथेच आहे ना आपण मनातल्या मनात आपल्याला आपण जे काही तळी भरताना म्हणतो ना ते म्हणा, किंवा तुम्ही नंतर त्याची तळी भरण्याची वेगळी आपली व्हिडिओ बनवणार आहे. तळी कशी भरायची, काय बोलायचं हे मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे त्या तळीचं काय नाही, पण तुम्ही तिथे तळी भरा, जी काय असेल ना तुम्ही तिथं तळी भरा. आणि मग तेव्हा तुमचं स तुम्ही तळी भरल्यानंतर जेव्हा तुमची तळी वगैरे सग म्हणजे जो तुमचा पहिल्यापासूनचे आता आपण सांगितला विधी तसे पूर्ण जेव्हा तुमचं होईल शेवट तळीपर्यंत, तेव्हा तुमचा खंडेरावचा मान सन्मान पूर्ण होणार आहे. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने खंडेरावचा मान सन्मान करा. जर समजा तुमच्या तिथं नसेल तर तुम्ही घरी आल्यावर तळी भरली तरी चालेल, असं नाही का कंपल्सरी तिथंच भरा. तिथं असेल तर ठीक, नाही तर आपल्या घरी भरून घ्यायची. तळी कशी भरायची त्याची व्हिडिओ आपण बघणारच आहे पुढे. असं आपल्याला खंडोबाचा मान सन्मान करायचा आहे. असं जेव्हा तुम्ही खंडोबाचा मान सन्मान कधीही तुम्हाला जेव्हाही मान सन्मान करायचा असेल तुम्ही अशा पद्धतीने मान सन्मान करायचा, म्हणजे तुम्हाला खंडोबाचा पुरापूर आशीर्वाद मिळेल. आणि आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप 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 गरजेचा आहे, कारण की मोठे संकट हे सांगून येत नाही, कधीही कोणावरही येतात. पण त्याला जर कुलदेवाचा कृपा आशीर्वाद असला तर त्याचे मोठे संकट युत निघून जातात, कारण की ते खंडोबा आपले जे कुलदैवत आहे ते आपल्याला तारतात त्याच्यातून. म्हणून आपल्याला खंडोबाची सेवा ही करायची आहे. रोज आपल्याला रोज आता हे झाल्यानंतर आपण आता पाठ करणार आहे, पण रोज आपल्याला नित्यसेवेमध्ये कमीत कमी दोन आपले खंड मल्हारी महात्म्याचे दोन अध्याय, जसे आपण स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचतो तसेच मल्हारी महात्म्याचे दोन अध्याय आपण कंपल्सरी एक जण घरातलं कोणीतरी वाचला म्हणजे आपल्या घरामध्ये कुलदेवाची रोजची सेवा होईल, असे आपण नियोजन करायचं. दोन अध्याय वाचायला काहीच वेळ लागत नाही, हे पण छोटे छोटेच अध्याय आहे, त्यामुळे रोजचे दोन अध्याय वाचायचे आणि त्याला काही वेळेचं बंधन नाही, कधी पण वाचता. तर अशा आपण ख कुलदेवाची सेवा करायची आहे, कुलदेवाचा मान सन्मान असा करायचा आहे आणि ह्याप्रमाणे आपण नक्की करा आणि इतरांना पण सांगा. असो, आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.